हॅलो.
हां, बोला ताई.
अ, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा होता, किती दिवस झाले फोन लागत होते.
<chuckles> बोला, बोला ना ताई.
हा, आता तुमचेच अनुभव ऐकत होते मी.
हो का? <chuckles> अच्छा, अच्छा.
हो.
हां.
आता कुठून सुरुवात करू? ते फोन लाग अ, ताई मी नाव नाही सांगत, पण जालना जिल्ह्यातून बोलते एवढं सांगते.
अ, कुठून बोलताय तुम्ही? अच्छा, अच्छा. आणि किती वर्षापासून आहात सेवेत?
अ, ताई मी तशी लहान म्हणजे पाचवी सहावीत असल्यापासून सेवेत स्वामी सेवेत आहे.
अरे वाह!
पण आता काही दिवसांनी स्वामी सेवेत खंड पडल्यामुळं म्हणजे अंतर पडलं थोडंसं.
मग हां, होतं कधी-कधी असं. संसारचे व्याप हे ते सगळं असतं.
हो, त्याच्यामुळे सगळं.
हम्म. मग क- कशाबद्दल सेवा केली होती?
हम्म.
कसा अनुभव आला?
अ, मी म्हणजे प्रॉब्लेम माझ्या ह्याच्यात खूप आले होते मग आता मला बोल बोलता म्हणजे प्रॉब्लेम
हं. हं. नाही, नाही. सावकाश, सावकाश, सावकाश.
हा म्हणजे प्रॉब्लेम खूप होते.
काही हरकत नाही. हं.
मी समज ज्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासून सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
ज्यावेळेस लहान होते, स- पाच सहावी सातवी होते त्यावेळेस मी गुरुचरित्र पारायण केलं होतं.
हं.
त्यावेळेस की आमच्या गावाकडे अ, केंद्र वगैरे नव्हतं.
अच्छा. हां, हां.
तर ठीक आहे, आम्हाला चार पाच किलोमीटर यावं लागायचं मला आरतीसाठी. नवीन केंद्र चालू होतं गावाजवळ, छोटंसं गाव होतं.
हां, हां. बरोबर.
तिथं तर गुरुवारी तिथे आरती व्हायची.
हां, हां, हां.
तर मग तिथे जायचे मी, माझी बहिणी वगैरे जायचे.
हां, हां, हां.
तर मग आम्ही आम्ही नेमके आम्ही चौघी बहिणी, आम्हाला भाऊ नाही आहे.
बरं. <chuckles>
तर मग मी पारायणाला बसले समज, हे मला वाटतं अं, दत्त जयंतीचं काहीतरी पारायण होतं त्यावेळेला.
हं. अच्छा. हां, हां.
हा, त्याच्यानंतर मग म- म्हणजे सगळ्यांची सोय होती जायची, पण माझीच नव्हती त्यावेळेला.
अरे, अरे! हां, हां.
हा, मी अनेक जणांना विचारलं, मला येऊ देता का तुमच्यासोबत, मला यायचंय, तर कोणीच मला सोबत असं घेत नव्हतं तसं.
अरे! हं.
कारण ते अंतर होतं, सकाळी चारला उठून जावं लागायचं पारायणला.
हो, हो, हो.
त्याच्यामुळं स्वामींनी मग अक्षरशः एक दिवस आम्ही पहिल्या दिवशी ज्या गाडीत गेलो, समज मोठी गाडी होती.
हां, हां, हां.
स्वामींनी लगेच त्याच त्याच व्यक्तीने आम्हाला दोघी जणींना लगेच सात दिवस नेलं. पण त्या हो, आ- आम्ही त्यांना विचार पण नाही आम्हाला नेता का काय, काहीच विषयच नाही केला.
ओह! अरे वाह! हां, हां.
पण मग ती माझी एक सोबतची मैत्रीण होती, ती म्हणे हाय चाल म्हणे, माझी मामा आहे, आपण दोघी जात जाऊ.
हां, हां.
पण पण ते कसं लहानपणी अनुभव येत गेला, पण ते आत- आता समजतंय की महाराजांना त्यावेळेस आपल्याला अनुभव दिला होता म्हणून.
हां, बरोबर. तेव्हा कळत नाही आपल्याला. खरं आहे.
तेव्हा कळ हा तेव्हा कळत नाही, विसरून जातं. कसं लहानपणी हे काय म्हणतात ना,
एवढं वाटत नाही तेव्हा काही विशेष.
तेव्हा तेव्हा केवढं विशेष वाटत नाही.
बरोबर.
आणि ते आणि आता लक्षात येतं की नाही महाराजांना त्यावेळेस आपण. त्याच्यानंतर मग मी सेवा बंद केली, आरतीला वगैरे जायचे मी.
हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर मग एवढी काही सेवा करत नव्हते असं.
हं,
मग त्याच्यानंतर मग लग्न वगैरे झालं. लग्नात लग्न प्रॉब्लेम सगळा लग्न झाल्याच्या नंतर
असतातच प्रॉब्लेम सगळ्यांना.
हा
सुरूच होतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हो मग त्याच्यानंतर मग पर्सनल आमचे प्रॉब्लेम, लग्नानंतर प्रॉब्लेम झाले. मग मग त्याच्यानंतर मी काही दिवस
हं. म्हणजे काय प्रॉब्लेम झाले?
हे तर आपले घरगुती वादविवाद.
हां, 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 हां.
तर मग काही दिवस मी माहेरी सुद्धा राहिले, म्हणजे आई वडिलांकडे.
अरे बापरे! हां.
हा, तर मग त्याच्यानंतर मी असंच युट्यूबवर महाराजांची असंच सेवा बघत होते मी.
हां, हां.
तर मला एक सेवा म्हणजे बघितली मी त्याच्यात की शिवलेला अमृत आपण एक महिना अकरावा अध्याय करा.
हां, हां.
तर तर ठीक आहे, मी कराय केली सुरुवात. एक महिना सारखं शिवलेलं अमृत केलं तर माझे मिस्टर मला अक्षरशः एका महिन्यात तीन वेळेस न्यायला आले.
अरे बापरे!
हा, म्हणजे ज्यावेळेस हे सांगताना सुद्धा मला आता रडू येते, महाराजांनी तिथे सुद्धा मला सेवा दिली.
हो, हो, हो.
पण ते लग्न झाल्याच्या नंतर सात आठ वर्ष सेवेतच मी, म्हणजे लग्न झाल्याच्या गेलं केलीच नाही सेवा महाराजांची.
हां, हां.
त्याच्यानंतर मग खंड पडल्यामुळे मग मला महाराजांना आपल्याला त्याचं हे दिलं आज असं असं वाटलं की आठवण करून दिली की तू विसरली मला, असं झालं.
बरं आठवण करून दिली. <chuckles>
तर मग त्याच्यानंतर मिस्टर मग इकडं इथं म्हणजे माय सासरे आल्याच्या नंतरही काही दिवस चालूच होता असं वादविवाद वगैरे.
हं. हां, हां, हां.
हा.
मग?
आव! बर बर. अं, वादविवाद चालूच होते असे.
हां.
त्यानंतर पहिली मला मुलगी झाली, मुलगीला तीन वर्ष झाले तर तर मुलाची प्रेग्नेन्सी वगैरे राहिली.
हां. हां, हां.
तर त्यावेळेस मी स्वामींना प्रार्थना केली की बाबा पहिली मुलगी, आम्ही चौघी बहिणी वगैरे, आता मुलगा व्हायसाठी जसं त्यावेळेस त्यावेळेस थोडी सेवा केली महाराजांची मी की अशी ती बी पूर्ण नाही केली.
हां, हां. बरोबर. हां, हां. कोणी दिली होती ती सेवा?
कोणी हेच मोबाईलवरच युट्यूबवर वगैरे बघूनच केली होती. स्वामी चरित्र, हा स्वामी चरित्र हे अकरा अकरा माळी तीन अध्याय
अरे बापरे! हो, हां.
ही सेवा केली होती. म्हणजे मी काही कोणाला वा- विचारलं नाही काही नाही.
हां, हां, हां.
तर मग मुलगा वगैरे झाला तर डिलिव्हरीच्या वेळेस पण मला सिझरिंगला नेलं होतं.
हां, हां.
डॉक्टर म्हणे की नॉर्मल डिलिव्हरी होत नाही म्हणजे तुम्ही असं.
हां, हां.
तर मी इतकी स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू होतं माझं. तर अक्षरशः हा अक्षरशः पूर्ण सिझरिंग पूर्ण त्यांनी तयारी केली होती, बेडवर वगैरे टाकलं होतं मला, इंजेक्शन वगैरे सुद्धा भरले होते.
अरे वाह! अरे, अरे, अरे!
तर मग मी महाराजांना असं प्रार्थना चालूच होती, तर पण एकदम ते डॉक्टर भूल देणारे डॉक्टर आलेच नाही. आणि त्या आईन त्यांचा दरवाजात पाय पडणं आणि मग नॉर्मल डिलिव्हरी होणं.
हां, हां. हं.
मी ते कोण होतं ते पण नाही बघितलं, डॉक्टर कसे होते काय होते.
आई गं!
पण मी म्हणलं स्वामीच माझ्या रूपात आले की ते आले आणि माझी डिलिव्हरी झाली म्हणून.
बघा ना, किती कमाल ना ताई.
हो, सिजर सुद्धा माझं स्वामीमुळेच झालेलं आहे, झालं नाही स्वामी स्वामी सेवेमुळे.
हो. बापरे!
हा.
तुम्हाला मला अनुभव सांगायचा.
म्हणजे सीझर म्हणजे अ, बाळंतपण म्हणजे त्या एखाद्या स्त्रीचा नवीन जन्मच ना ताई तो. आणि किती वेदना असतात ते त्या बाईलाच माहिती असतं बिचारीला.
हो. हं. हो हो.
त्या स्त्रीशिवाय कोणीच ते समजू शकत नाही.
नाही, सीझर सगळे सगळेच टेन्शन मध्ये अगोदर असं प्रॉब्लेम वगैरे, आता वाटलं मुलगा झाला, सिजर झालं तर सगळ्यांना टेन्शनच असतं ना असं ना.
बरोबर. मग साहजिक ना. पण झाला मुलगा शेवटी हां.
हम्म. हो, झाला मुलगा झाला मला. सगळे खूप खुश झाले. स्वामींना पण माझ्या वडिलांना अगोदर सांगितलं, आधी महाराजांच्या केंद्रात नेऊन तुम्ही पेढे वाटा.
<laughs>
मी सगळे इतके खुश झालेले असे.
आई गं!
हा.
किती छान ना ताई.